रामकृष्ण हरी शेतकरी बांधवांनो, मी नितीन चव्हाण. आपण आलेलो आहे भोगाव गावामध्ये. हे बघू शकता, हे आठ एकराचा प्लॉट आहे पूर्ण. हे प्लॉटामध्ये आपण कॅल्शियम ऑक्साईड आणि बोरॉन दिलेलं होतं. तर चला आधी दोन श- शब्दामध्ये शेतकऱ्यांचं नाव जाणून घेऊ. भाऊ, नाव सांगा.
गंगाप्रसाद कल्याणराव देशमुख, भोगाव.
बरं, नंबर?
त्र्याण्णव सत्तर अडुसष्ट एकाहत्तर सत्तर.
बरं. अं, शेतकरी बांधवांना बघू शकता की किती अक्षरशः अं, उत्तम रिझल्ट आलेला आहे यांना. हे अं, हळद आहे, पूर्ण डेव्हलप झालेली आहे आणि अजून एक गर्भधारणा वाढत आहे. आपण याला बोरॉन आणि कॅल्शियम हे दोन्ही पण दिलं आणि आपलं दोन मिनिटाचं मनोगत ऐकू. भाऊ, काय रिझल्ट आला तुम्हाला इथं यूज करून?
तर याच्यामुळं चकाकी आली झाडाला, रोगप्रतिकारशक्ती वाढली आणि झाडाची संख्या भरपूर फुटव्यामध्ये गेली आणि मालाची संख्या बी भरपूर वाढली.
हम्म. हम्म. बर. म्हणजे तुम्हाला माहिती शेंगड्या उत्पादन.
मालाची चकाकी आली, शेंगाची साईज भरपूर लांब झाली, मोठ्या प्रमाणात फुटव्याची बी साईज लांब झाली.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. फक्त दोनच फुटेवर येणार आहे, इतकं उत्पादन झालंय. जर आपण दुसरं जर झाड काढलं तर हे चार पाच जे फुटव्याचं झाड आहे त्याला तर किती शेंगा लागल्या असत्या. आता नाही नाही म्हणता किलोच्या वर झाड जातोय हे. आणि शेंगड्याची ल- लांबी बी भरपूर लांबली कॅल्शियम ऑक्साईड दिल्यामुळे. नाही तर काय काय शेतकऱ्यांना कसं आहे, फक्त जाडी वाढतील, लांबी वाढत नाही. त्याच्यामुळे कॅल्शियम ऑक्साईड हे वापरलं आणि बोरॉन त्यासोबत, तर दोन्हीमुळे गर्भधारणा आणि चकाकी खूप चांगल्या प्रकारे येते आणि असं झाड हे पूर्ण प्लॉट आहे असं ग्रीनरी पण राहतो आणि चांगले चांगले उत्पादन मिळवण्यास मदत होते. धन्यवाद.